नमस्कार मित्रांनो, मी आपला कृषी मित्र बालाजी पवार. आज आपण आपल्या केळीला भेसळ डोस टाकून घेतलेला आहे. आज तारीख आहे तीस सात दोन हजार पंचवीस. आज आपल्या केळीला मित्रांनो सहा महिने कंप्लीट झालेले आहेत आणि आपला बुंदा आत्ता वाढीच्या अवस्थेत आहे आणि केळी वेण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. त्याच्या आधी आपण एकदा भेसळ डोस टाकून घेत आहोत, त्या संदर्भातच जाणून घेणार आहोत. आपण मित्रांनो जेव्हा ड्रिपनी खत सोडतो त्याची कॉस्टिंग ही बेसळ डोसपेक्षा जास्त असते. कॉस्टिंग कमी करण्यासाठी आणि बे केळीला उत्तम अजून ग्रो होण्यासाठी आपण बेसळ डोस हा टाकून घेत असतो मित्रांनो. त्यामध्ये आता लाटचा बेसळ डोस आहे हा माझा मित्रांनो. आत्तापर्यंत मी पाच बेसळ डोस दिलेले आहेत केळीला, हा सहावा बेसळ डोस आहे. त्यामध्ये आपण चोवीस चोवीस झिरो, दहा सव्वीस सव्वीस, मॅग्नेशियम तसेच मायक्रोन्यूट्रिएंट आणि युरिया हे आपण आपल्या केळीच्या खता खोडांना देणार आहोत. योग्य खत नियोजन आणि पाणी नियोजन यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळात केळीची वेण होताना केळी ही एकसारखी वेणार आणि घड हे एकसारखे बाहेर निघणार. त्यामुळं खत नियोजन हे आणि पाणी नियोजन याच्याकडे मित्रांनो जाणीवपूर्वक लक्ष द्या, महत्त्वाचा टप्पा आहे. धन्यवाद.